सातारा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे घटक पक्ष आहेत, हे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन काम करतायत. माझ्यासोबत आहेत RPI Athawale गटाचे राज्य उपाध्यक्ष आणि साताराचे खरं नेते RPIचे अशोक गायकवाड बापू. बापू, तुम्ही सुरुवातीच्या काळात जी आता यंत्रणा सुरू झाली आहे प्रचाराची, कशी आहे यंत्रणा?
सुरुवातीच्या काळातली यंत्रणा आता आता मिटिंगा सुरू आहे. फॉर्म भरेपर्यंत सगळं जसे ते सुरू होतं. आता बदललेलं आहे. आणि तसं बघायला तर महाराजांचं काम तर फॉर्म भरायच्या अगोदरच 15 दिवस चालू होतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये थोडंसं आम्ही थांबलो होतो, कारण आठवले साहेबांचा पॅनल लावला फोटो, सन्मानपूर्वक न बोलवणं. पण उदयन महाराजांना तिकीट मिळाल्याबरोबर महाराजांनी सांगितलं की आमच्याकडं तुमचा कधी अवमानी होणार नाही आणि तुम्हाला कधी लांब ढोकलही जाणार नाही, कारण आपण हजार कितीतरी वर्ष आपण सोबत आहोत.
बरोबर आहे.
म्हणजे गेले 4 दशकं उदयन महाराजांच्या सोबत आम्ही आहोत.
बरोबर.
त्यामुळे त्यांचे आमचे रिलेशन चांगले आहे. त्यांना उदयन महाराज तिकीट मिळाल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी किंतु परंतु मनातलं बाजूला काढलं आणि उदयन महाराजांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो.
बापू, 2014ची निवडणूक आजही आम्हाला आठवते खरं तर.
बरोबर.
तुम्ही लढत दिली होती.
बरोबर.
उदयनराजेंनाच दिली होती मला वाटतं.
हो, बरोबर दिली होती.
आणि तो दिवस आणि आजचा दिवस कसा साधारणतः महायुतीचा?
माहितीचा त्यावेळेला माहितीच्या सोबत कुणी नव्हतं. त्यावेळेला एकमेव रामदास आठवले नावाचं वादळ महायुतीच्या सोबत होतं. शिवसेना, BJP आणि RPI असं ते समीकरण जुळलं. आणि पहिली तर ही युती होती, पण रामदास आठवले नावाच्या वादळाने हिला महायुती केली आणि महायुतीतनं आपल्याला ही तिकीट मिळाली. ती तिकीट मिळाल्यानंतर त्यावेळच्या घटक आमच्यासोबत असलेल्या पक्षांनी योग्य सन्मान योग्य हे न केल्यामुळं आम्हाला ही उमेदवारी लढवायला लागली आणि आम्ही ही उमेदवारी लढवली.
बापू, तुम्ही नाराज होतात. तुम्ही अगदी मीडियासमोर आमच्यासमोर तुम्ही स्पष्ट सांगितलं की मी महायुतीमध्ये नाराज होतो. नाराज दूर झाली?
नाराजी दूर झाली नाही, फक्त उदयन महाराजांना तिकीट मिळाली म्हणून आम्ही सोबत आलो आहे. नाराजी आमची आधी कायम आहे आणि मला वाटतं उद्या सत्कार आल्यानंतर आता पालकमंत्र्यांनी शब्द दिला आहे की आम्ही तुम्हाला सत्तेत घेऊ. पण नाराजी हीच होती की गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही सत्तेत आम्हाला घेतलं गेलं नव्हतं, ही आमची नाराजी होती. आणि ही नाराजी दूर करण्याचं आश्वासन माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दिलेलं आहे किंवा ज्या झालेल्या चुका त्या आम्ही सुधारू. आणि पालकमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या वतीनं की ठीक आहे, अनावधानानं ते आमच्याकडनं झालं, कारण आत्ताच आम्ही म्हटले तुमच्या पक्षात नव्यानंच आलेलो आहोत, 2-2.5 वर्ष झालं आणि त्यामुळं त्या तुमच्या काय कमेंट्स आम्हाला माहीत नव्हत्या. पण आता मुख्यमंत्र्यांशी म्हणले माझं बोलणं झालेलं आहे, त्यांच्या पुढे ते तुम्हाला सांगितलेलं आहे आणि या सगळ्यांनी ठरवलं की बाबा ठीक आहे, ही इलेक्शन आपण काढूया आणि हे इलेक्शन संपल्यावर ते तुम्हाला तुमचा सत्तेचा वाटा दिला जाणार. आणि रामदासजी आठवले यांना तिकीट दिलं नाही तरी आम्ही नाराज होतो, पण ते आता रामदासजी आठवले यांना पुढच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट देण्याचा शब्द दिलेला आहे आणि सत्तेशिवाय शानपण नाही.
एवढं दोन वाक्य सांगायचं, सत्तेशिवाय शानपण नाही.
सत्तेत वाटा सातारा म्हणजे तुम्ही विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या तुम्ही म्हणताय का?
हां, विधान परिषद, नगरपालिका आणि शासकीय असलेल्या ज्या समित्या आहेत त्या सगळ्या समित्यात प्रत्येक तालुक्यातनं किमान दोन दोन तरी कार्यकर्ते आज जावेत.
समिती
त्या कार्यकर्त्यांना शासनासोबत काम करण्याची संधी उपलब्ध व्हावी आणि त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांना मदत करण्यासाठी त्यांच्याकडे पॉवर्स म्हणजे सत्ता ही पॉवर आहे. हे जर जो कोणी रंजला गांजला अडलेला जवळ आला तर त्याला मदत करता येईल, एवढीच अपेक्षेनं काम करतो आम्ही.
बापू, सध्या जी वातावरण जे आहे सातारा जिल्ह्यामध्ये अटीतटीची लढत होणार आहे. अगदी 30-35 हजार 40 हजारच्या त्याच फरकाने सीट बसेल.
बसेल बसेल.
कसं RPI कार्यकर्त्यांना कसं तुम्ही आता कामाला लावलं?
आम्ही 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 सांगितलं तुम्हाला, उदयन महाराजांना तिकीट मिळाल्यावर मनातला किंतु परंतु आम्ही काढून टाकलेला आहे आणि आम्ही उदयन महाराजांच्या कामाला लागलेलो आहोत.
पण बापू, एक गोष्ट महत्त्वाची जाणवते, अजून विकासात्मक दृष्टीनं कोण वक्तव्य करत नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, विकासावर वक्तव्य करत नाही म्हणजे काय करा, विकास म्हणजे काय असतं?
सातारा जिल्ह्याचं पर्यटन वाढीसाठी असेल, रोजगार निर्मितीसाठी असेल, उद्योग व्यवसाय वाढीसाठी असेल, स्पष्ट बोलायलाच कोण मागे नका असं वाटतंय का तुम्हाला?
नाही,
तुम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहात बापू.
ते बोलत नसतील तरी पण आपण मांडलेला प्रश्न योग्य आहे की पर्यटन वाढलं पाहिजे. पर्यटनाच्या आता एकनाथ शिंदे यांनी पर्यटन वाढावं म्हणून ते राहतात त्या भागात, तापोळा भागामध्ये करोडो रुपये लावलेत. आता वरनं पूल झालेले आहेत. पूल झाल्यानंतर लोक पर्यटनाच्या हिशोबानं पलीकडं स्थलांतरित होतील, पलीकडं पर्यटक वाढेल आणि पर्यटक आजकाल जंगलामध्ये राहणं पसंत करतो, निसर्गात राहणं पसंत करतो आणि निसर्गासोबत दिवस घालवणं पसंत करतो. त्यामुळे तो पर्यटन तर वाढणारच आहे. पाचगणी आणि महाबळेश्वरकडे जाणारा जो मधला रस्ता आहे त्याच्यावर कोट्यावधी रुपये मंजूर होऊन येऊन पडलेले आहेत. तो रस्ता झाला तर त्या बाजूला जाणारा पर्यटन व्यवसाय डेव्हलपमेंट होणार आहे. पण पर्यटनासोबत कॉन्क्रीटचं जंगल वाढतं आहे, ते थांबवावं अशी खरं तर आम्ही मनापासून अपेक्षा व्यक्त करतो आहे की लोकांना राहायला घर बांधलं पाहिजे, व्यवसाय आला पाहिजे, हॉटेल पाहिजे, त्याला नियम घालून द्या.
बरोबर.
जंगल तोड झाल्यावर एक झाड तोडलं तर मी 50 झाडं लावीन असा एखादा उपक्रम राबवा आणि फॉरेस्टवाल्यांना सक्तीचं करा किंवा झाडं लावली पाहिजे. पण आता जंगल तुटतंय ह्याच्यावर सरकारनं लक्ष घालावं अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे. पण उदयन महाराजांची देशी डायलॉग केला तर महाराज म्हणले आपण सत्तेत आल्याबरोबर पहिल्यांदा आपण निसर्ग जपणार आहोत, पहिल्यांदा महाबळेश्वरचं जंगल वाढवणार आहोत, महाबळेश्वरमधलं पर्यावरण बदलणार आहोत, महाबळेश्वरमध्ये जो तापमान वाढलं आहे ते तापमान कमी करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत, असं उदयन महाराजांचं मत आहे.
बरोबर.
आणि मला वाटतं उदयन महाराज हे उद्याच्या प्रक्रियेमध्ये 100% पर्यटनाचा व्यवसाय चांगला, म्हणजे पर्यटन सुधारतील, पर्यटक येतील, व्यवसाय वाढेल आणि व्यवसायाबरोबर निसर्ग डेव्हलपमेंट होईल, इकोसेन्सिटिव्ह झोनची सुरक्षता होईल, व्याघ्र प्रकल्प सुरक्षित होईल आणि असं म्हणजे त्यांनी त्यांच्या चर्चेत सांगितलं आहे आणि त्यामुळे 100% विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न, रामदास आठवले साहेबांच्या किती सभा होतील सातारा जिल्ह्यामध्ये?
सातारा जिल्ह्यामध्ये आता उद्या मोदींसोबत रामदास आठवलेंची सभा होणार आहे आणि त्याच्यानंतर साहेब मला म्हणलेत की 1-2 सभा आपण देणार आहोत.
हो. कुठं कुठं घेताय साधारण?
आता एक सातारमध्ये घेतली जाईल, आता कराडला तर येणारच आहे आणि सातारमध्ये आणि एखादी वाई, महाबळेश्वर त्या विभागामध्ये एखादी सभा घेतली जाईल, हे जिथं शक्य आहे, म्हणजे गरज आहे.
येणार. विषयावर आणखी एक माझा शेवटचा प्रश्न, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार इथं आहेत, त्याचा किती परिणाम होईल या मतदानावर?
सुज्ञ असलेला, बाबासाहेबांना मानणारा, बाबासाहेबांबरोबर बाबासाहेब आमचं काय त्याला म्हणतात, बाबासाहेब आमचा हे आहे, दैवत आहे. बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला आणि शिक्षण घेऊन सुरक्षित झालेला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे तीन मूलमंत्र जपलेला जो कार्यकर्ता आहे तो मोदीलाच मत देणार, कारण त्याला विकास कळणार. आणि जो कार्यकर्ता अज्ञानी आहे, अंधभक्तासारखं करतो, म्हणजे हे म्हणतात मोदीचा अंधभक्त, मी म्हणतो ते अंधभक्तासारखे करतात आणि उगाच काहीतरी ऐकतात, तो मात्र मत तिकडे देणार. आणि मोदीला क्लीन चिट देण्याचं काम नेत्यांनी आपलं केलेलं आहे. काय विशेष केलेलं आहे, काय नाही केलेलं आहे.
हे होते अशोकराव बापू. खरं तर अशोकराव बापूंच्या बद्दल सांगायचं झालं तर आम्ही 25 वर्ष म्हणजे आम्ही जेवढी पत्रकारिता करतोय तेव्हापासून बघतोय. खरं तर तळागाळांच्यापर्यंत पोहोचणारा माणूस. आता बापूंनी सांगितलं की ज्या ज्यावेळी कुणाला अडचण वाटेल त्यावेळी प्रत्येकाने उठायचं आणि फक्त बापूंना फोन करायचा. म्हणजे आता सातारा जिल्ह्यातलं समीकरण असं आहे की बस नाम ही काफी आहे असं म्हणजे बापूंचं काम आहे. खरं तर मोदी सरकारला म्हणजे मोदींना का मतं द्या आणि मोदींच्या पाठीशी का पाठीशी आहेत हे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. बापू, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
Thank you.